लातूर जिल्ह्यातल्या सेवालयात अल्पवयीन एच आय व्ही पीडित मुलीवर बलात्कार, सहा जणांविरुद्ध गुन्हा नोंद. लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील हासेगाव येथे एच आय व्ही संक्रमित मुलामुलींचे संगोपन करण्यासाठी सेवालय नावाचं एक संस्था गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. या सेवालयात काही दिवसापूर्वी धाराशिव जिल्ह्यातील एक अल्पवयीन एच आय व्ही संक्रमित मुलगी राहण्यासाठी आली होती. या मुलीवर सेवालयातील एका कर्मचाऱ्याने बलात्कार करत धमकी दिल्याची व गर्भपात केल्याची तक्रार मुलीने धाराशिव जिल्ह्यातील ढोकी पोलिसात केली. त्यानंतर ढोकी पोलिसांनी झिरो एफ आय आर दाखल करून तो गुन्हा औसा पोलिसाकडे वर्ग केलाय. त्यानुसार औसा पोलिसांनी सेवालय संस्थापक रवी बापटले यांच्यासह पाच जणांवर गुन्हा नोंद केलाय आणि अटक केली आहे.
आज रोजी औसा पोलीस स्टेशनला धाराशिव जिल्ह्यातील ढोकी पोलीस स्टेशन येथून झिरोने एफ आय आर ट्रान्सफर करण्यात आली होती. त्या एफ आय आरच्या आधारावर औसा पोलीस स्टेशन या ठिकाणी कायम गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याच्या फिर्यादीच्या अनुषंगानं सदरची जी फिर्यादी आहे ती अल्पवयीन मुलगी असून ती असे औसा पोलीस स्टेशन अंतर्गत सेवालय बालगृह हसेगाव या ठिकाणी दोन हजार जुलै दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वास्तव्यास असताना त्या ठिकाणी तिच्यावर जे काही अतिप्रसंग झाला आणि त्या अतिप्रसंगाच्या अनुषंगानं त्याचबरोबर त्या अतिप्रसंग तिने त्या ठिकाणी त्या संस्थेच्या जे काही संचालक आहेत त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतरसुद्धा त्यांनी ते प्रकरण त्या ठिकाणी पुढं येऊ न देता त्याचबरोबर त्या प्र तिच्यावर जो काही अत्याचार झाला त्या अनुषंगानं इतर त्या ठिकाणचे जे काही कर्मचाऱ्यांनी जे सहाय्य केलं त्या अनुषंगानं औसा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये बी एन एसचे विविध कलमं त्याचबरोबर पॉस्को ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्यामध्ये प्रथमदर्शनी पाच आरोपी त्याचबरोबर सदर अल्पवयीन मुलीचा च्या दवाखान्यामध्ये गर्भपात करण्यात आला, त्या ठिकाणच्या डॉक्टरांच्या विरोधात त्या ठिकाणी फिर्याद देण्यात आलेली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, तपास सुरू करण्यात आलेला असून यामध्ये जे आरोपी आहेत त्या त्या आरोपींपैकी आता आपण चौकशीसाठी चार आरोपी जे आहेत ते पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेले असून चौकशी चालू आहे आणि चौकशीअंती पुढील कार्यवाही त्या ठिकाणी केली जाणार आहे.
हे कोण कोण आरोपी आता सध्या ताब्यात घेतलेले आहेत?
सध्या या गुन्ह्याच्या अनुषंगानं त्या संस्थेचे सेवालय बालगृह जे आहे हासेगाव, तर त्या ठिकाणचे रवी बापटले, रचना बापटले यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर पूजा वाघमारे यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर जो चौथा आरोपी आहे अमित महामुनी, तर यालासुद्धा तो लातूरपासून बाहेर होता, तर त्या ठिकाणी त्याला ट्रेस करून त्या ठिकाणच्या पोलिसांची मदत घेऊन त्यालासुद्धा आता घेऊन येण्याची कार्यवाही सुरू आहे. आणि त्या व्यतिरिक्त इतर जे आरोपी आहेत तर ते तपासामध्ये जसे जसे निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
या प्रकरणी सेवालयाची प्रतिमा मलिन करण्यासाठी कोणीतरी मोठं षडयंत्र रच- रचलं असून माझा तपास यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे व सत्य लवकरच बाहेर येईल, असं मत सेवालयाचे संस्थापक रवी बापटले यांनी व्यक्त केलं आहे.
मी सेवक संस्थाद्वारा संचलित एच I V संक्रमित अनाथ मुलांचं बालगृह मागील सतरा वर्षापासून चालवतो. हासेगाव येथे शिवारात सेवालय प्रकल्पासून सेवा या प्रकल्पाला सुरुवातीपासून स्थानिक लोकांचा प्रचंड विरोध आहे. मुलांना शाळेतनं बहिष्कार टाकला. माझ्यावर आजही लिखित बहिष्कार आहे. दोन वेळेस मारहाण केली. जे सी बी लावून बांधकाम पाडण्यात आलं. हेच कटकारस्थान करून अनेक वेळा इथून सेवालय बंद पाडण्याचा प्रयत्न झाला. त्याच कटकारस्थान करणाऱ्यांनी दोन दिवसापूर्वी आमच्या येथील एक मुलगी सुट्टीसाठी गेली होती. ती सुट्टीत येत नव्हती. आम्ही तिला बोलावलं, गोळ्या नसल्यामुळं बोलवून तिला ज्यावेळेस समितीसमोर समितीच्या आदेशाने तिला मुक्त केल्यानंतर तिनं आरोप केला की अमित महामुनी ह्या कर्मचाऱ्यांनी माझ्यावर लैंगिक अत्याचार केले. हे पूर्णपणे खोटं आहे, बन बन बिनबुडाचे आरोप आहेत. कारण तो मुलगा इथं कधीच नव्हता, तो कर्मचारी नाही. तो मुलगा ही मुलगी येण्याच्या अगोदर सहा महिने अगोदर इथून बालकल्याण समितीच्या आदेशाने निघून गेलेला आहे. केवळ त्या मुलाचं नाव घेऊन सेवालय बदनाम करण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला आहे. माझी विनंती आहे ही सेवा ही एच I V संक्रमित अनाथ मुलं या ठिकाणी राहतात, यांच्या बदनामी करू नये. या सेवालय प्रकल्पाच्या जे कटकारस्थान करणारे त्यांची आज सगळ्या याच्यामध्ये चौकशी व्हायला पाहिजे. कुठलेही आम्ही तयार आहोत, कुठली पूर्ण चौकशीला तयार आहोत. हे कटकारस्थान करणाऱ्यांचं, षडयंत्र करणाऱ्यांचं चौकशी व्हायला पाहिजे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.